झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळणार आहे की जेव्हा ही नंदिनी ह्या वसू आत्या आणि रम्याला सांगते की तुम्हाला किती जरी वाटत असलं ना की आम्ही जिंकलो आहेत, परंतु मी तुम्हाला कधीच जिंकून देणार नाही. मी पुराव्यासहित तुमचं नाही सत्य समोर आणलं तर नावाची नंदिनी नाही, असं नंदिनी ही या वसू आत्या आणि रम्याला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळणार आहे की आता नंदिनीने ह्या बाबांसाठी अगदी छान प्रकारे पोहे बनवून आणलेले असतात आणि विक्रमदादा हे रूममध्ये असतात, तेव्हा नंदिनी ही विक्रमदादांसमोर ते पोहे आणून ठेवते आणि बोलते की बाबा, मी तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे खास पोहे बनवलेत. आता तेवढ्यात मालिनीताई पण तिथे येते. आता विक्रमदादा खूप चिडतात आणि बोलतात की मी नाही खाणार हे पोहे. मालिनीताई बोलते की अहो असं काय करता, नंदिनीने खूप प्रेमाने हे पोहे बनवले, झालं ते झालं, तुम्ही सर्व विसरून जा आणि नव्याने गोडीने वागा. तेव्हा विक्रमदादा बोलतात की नाही नाही, काही झालं तरी मी हे काही सोडणार नाही आणि माझ्या मनातलं काही जाणार पण नाही. असं चिडूनच जेव्हा विक्रमदादा बोलत असतात तेव्हा नंदिनीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.